ahmedabad इथल्या विमान अपघातामध्ये विमान सहाशे पन्नास फुटावरून खाली कोसळल्यानंतर विश्वास कुमार रमेश हे एकमेव प्रवासी जिवंत वाचले आणि देशभर चर्चेचा विषय ठरले. दोन हजार सात मध्ये अमेरिकेतील florida इथं झालेल्या अशाच एका घटनेमध्ये camper pilot training training institute प्रशिक्षण विमान तब्बल पंचवीसशे फुटावरून जमिनीवर आदळलं होतं. एवढ्या भीषण अपघातात नागपूरचे chandrasekhar godghate यांनी चमत्कारिकरित्या मृत्यूला हरवलं होतं. आजही त्या विमान अपघाताच्या प्रत्येक क्षण त्यांच्या आठवणीत आहे. chandrasekhar godghate यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
दोन हजार सात मध्येही असाच एक अपघात अमेरिकेत झालेला होता आणि त्यामध्येही अडीच हजार फुटांवरून विमान खाली कोसळून त्याचे तीन तुकडे झाल्यानंतरही एक प्रवासी त्यामध्ये जिवंत राहिलेले होते आणि ते आहेत नागपूरचे chandrasekhar godghate. चंद्रशेखरजी, काय झाला होता दोन हजार सातच्या त्या दिवशी?
त्या दिवशी संध्याकाळी साधारण सव्वा आठ वाजता माझे जे रूममेट अर्जुन चिकारा, ते त्यांचं एक फायनल सॉर्टी होती त्यांच्या एक्झामच्या आधी. ती फ्लाय करत असताना त्यांचं इंजिन, त्या प्लेनचं इंजिन डेड झालं. ते इंजिन डेड झाल्याचं कारण हे होतं की फ्युल स्टार्वेशन झालं. ते डेड झाल्यानंतर एअरक्राफ्ट खाली येणं चालू झालं आणि पायलट्सनी ए टी सीला इन्फॉर्म केलं आणि त्यांनी सांगितलं की मला लँडिंग करायचं आहे आणि ते emergency landing करण्याचा त्यांनी प्रयत्नामध्ये ते क्रॅश झालं.
मग हा विमान कुठं कोसळला, त्यानंतर काय झाला,
तेव्हा साधारण सव्वा आठ झालेले, संध्याकाळ, अंधार होता आणि ए टी सीला इन्फॉर्म केल्यानंतर पायलट्सनी एक व्यवस्थित जागा शोधण्याचा प्रयत्न केला जिथे ते लँड करू शकत होते. ते शोधत्या शोधण्याच्या त्यामध्ये त्यांना असं दिसले की एक गोल्फ कोर्स होता, तिथे त्यांनी लँडिंगच्या प्रयत्नामध्ये ते समोरसॉल्ट झालं. तीनदा कोलांटे उड्या मारल्या त्या एअरक्राफ्टने आणि त्या क्रॅशमध्ये दोघंही दगावले.
काय स्थिती होती तुमची?
तर क्रॅश झाल्यानंतर एक ई एल टी नावाचं एक इन्स्ट्रुमेंट असतं, एक ट्रान्समीटर असतो. त्या ट्रान्समीटरने ए टी सीला लक्षात आलं की आमचं लोकेशन कुठे आहे. पंचेचाळीस मिनिटानंतर ते पोहोचले आम्हाला मला रेस्क्यू करण्याकरता.
त्यानंतर किती दिवस रुग्णालयात राहावं लागलं? शरीराची किती फ्रॅक्चर झाले, किती मेजर इंजुरीज झाल्या?
सीट बेल्ट जो होता त्या सीट बेल्टने माझ्या <clears throat> पोटातल्या आतड्या रॅप्चर झाल्या होत्या. बरेच फ्रॅक्चर्स होते. हा माझा जॉ फ्रॅक्चर होता. टोटल तीन महिने हॉस्पिटलाइज्ड होतो.
त्यानंतरही तुम्ही तुमचा पायलट ट्रेनिंगचा कोर्स पुढे जाऊन पूर्ण केला का?
हो हो मी नंतर परत इंडियाला आल्यानंतर इथनं आपले जे D G C A director general civil एव्हिएशनमधून माझं medical fitness certificate मला घेता आलं. परत मी अमेरिकेला गेलो आणि माझं pilot training पूर्ण केलं.